ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवे दानवाड येथे गोकुळ दूध संघामार्फत थायरेलिया लसीकरण व गोचीड निर्मूलन कार्यक्रम. नवे दानवाड येथील सर्व दूध उत्पादक सभासदांसाठी गोकुळ दूध संघामार्फत नवे दानवाड येथील मारुती मंदिरात थायरेलिया लसीकरण व गोचीड निर्मूलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
सुरुवातीला दूधवाढीसाठी गोकुळ दूध संघाकडून गावामध्ये लसीकरण घेण्यात आलं. प्रत्यक्ष दूध उत्पादक शेतकरी बांधवांच्या गोट्यात जाऊन गोचीड निर्मूलनासाठी औषध फवारणीचे प्रात्यक्षिके दाखवली. यानंतर उपस्थित अधिकारी यांनी दूध उत्पादक सभासद बांधवांना सविस्तर माहिती दिली. शेवटी आभार आंबुपे दूध संस्थेचे चेअरमन सचिन आंबुपे यांनी मानलं. या कार्यक्रमास गोकुळ दूध संघ अधिकारी दत्तात्रय वाघमारे, डॉक्टर ताटे पशुवैद्यकीय अधिकारी, दूध संकलन अधिकारी अशोक पाटील, सुपरवायझर राहुल राजमाने, शरद पाटील व अनिल पाटील, कैलासवासी रावसो आंबुपे दूध संस्थेचे चेअरमन सचिन आंबुपे, श्री दत्त दूध संस्थेचे चेअरमन शिवगोंडा पाटील, श्री रत्नात्रय दूध संस्थेचे मनोज मोकाशी व दूध उत्पादक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.